रेल्वे पोलिसांकडून सर्वांना नम्र सूचना. सर्वांनी उद्या, आज, उद्या, परवा 2 दिवस होळी कार्यक्रम साजरा होणार असल्याने त्या होळीत आपापले मुलाबाळांवर लक्ष ठेवावे, रंग सावधगिरीने खेळावे. प्रवाशांना रेल्वे
तर्फे सर्व नागरिकांना सूचित करण्यात येते की होळी खेळताना लहान मुलांनी कलरचे पिशव्या, दगड रेल्वे ट्रेनवर मारू नये. सदर व्यक्ती मिळून आल्यास त्यांच्या पालकांवर पण कारवाई करण्यात येईल, लहान मुलांवर पण कारवाई करण्यात येईल.
एकालाही पुढे घेणार नाही.